वजन कमी करण्यासाठी चिया बियांचे अद्भुत फायदे, कसे खावे, कधी खावे आणि कसे उपयोगी आहे. नमस्कार मित्रांनो, वजन कमी करण्यासाठी तुम्ही अनेक उपाय शोधत असाल, पण आज आपण अशा एका सुपरफूड बद्दल जाणून घेणार आहोत ज्याने लाखो लोकांचे वजन कमी केले आहे. चिया बिया म्हणजे Chia seeds हे छोटेसे बियाणं मोठमोठ्या फायद्याने भरलेलं आहे. विशेषतः वजन कमी करण्यासाठी याची संपूर्ण माहिती, फायदे आणि त्याचा योग्य वापर तुम्हाला ह्या आजच्या व्हिडिओमध्ये मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जाणून घ्या वजन कमी करण्यासाठी चिया बियांचे कसे योग्य प्रमाणात सेवन करावे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव नितीन धुमाळ, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या 3 Fitness या मराठी युट्यूब चॅनलवरती. मित्रमैत्रिणींनो, जर तुम्ही आपल्या मराठी चॅनलवर पहिल्यांदा व्हिजिट केलं असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल बेल नोटिफिकेशनच्या बटनाला जरूर हिट करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चिया बियांचे महत्त्व आणि पोषण मूल्य. चिया बिया हे वजन कमी करण्यासाठी एक सुपरफूड म्हणून ओळखले जाते. त्यात असणारे भरपूर फायबर्स, ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स, प्रथिने, कॅल्शियम आणि अँटीऑक्सिडंट्स आपल्या शरीरासाठी फार महत्त्वाचे आहेत. फायबर्स, वजन कमी करण्यासाठी फायबर्स खूप महत्त्वाचे असतात, कारण ते पोट भरण्याची भावना निर्माण करतात. ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स यामुळे मेटाबॉलिझम सुधारतो, ज्यामुळे शरीरातील चरबी वेगाने जळते. अँटीऑक्सिडंट्स शरीरातील विषारी घटक काढून टाकण्यात मदत करतात. चिया बियांचे सेवन कधी करावे यावर खूप गोष्टी अवलंबून असतात. तुम्ही चिया बिया दिवसातील कोणत्याही वेळी खाऊ शकता, पण काही विशिष्ट वेळा आहेत ज्यावेळी ते जास्त परिणामकारक ठरतात. सकाळी नाश्त्याआधी चिया बियांचा पाणी किंवा शेक सोबत सकाळी नाश्त्याआधी सेवन केल्यास पोट साफ होते आणि मेटाबॉलिझम वाढतो. दुपारच्या जेवणाआधी चिया बियांचे सेवन केले तर जेवणात तुम्ही कमी खातात, ज्यामुळे कॅलरीचे सेवन कमी होते. संध्याकाळी स्नॅक म्हणून चिया बियांचा हलका स्नॅक घेतल्यास तुम्ही इतर जड पदार्थ खाण्यापासून बचाव करू शकता. आता चौथी गोष्ट बघूया की चिया बिया कसे खावे. चिया बियांचे सेवन करण्याचे अनेक मार्ग आहेत, पण ते योग्य प्रकारे वापरणे महत्त्वाचे आहे.
पाण्यात भिजवून खाणे. चिया बिया 30 मिनिटे पाण्यात भिजवल्यानंतर ते जेल सारखे होतात आणि अधिक परिणामकारक ठरतात. शेक किंवा स्मूदीमध्ये. तुम्ही चिया बियांचा शेक किंवा स्मूदीमध्ये वापर करू शकता. त्यात फळे घालून चव आणि पौष्टिकता वाढवता येईल. सलाडमध्ये. चिया बियांचा वापर सलाडमध्ये करून तुम्ही त्याचा स्वाद आणि पोषण एकत्र मिळवू शकता. त्यानंतर योगर्ट सोबत, दही सोबत चिया बिया खाणे एक उत्तम पर्याय आहे, कारण ते पोटासाठी चांगले असतात आणि प्रथिने मिळतात. आता पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे किती खावे. चिया बियांचे प्रमाण योग्य असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. दिवसाचे प्रमाण, तुम्ही दररोज 1 ते 2 चमचे चिया बिया सेवन करू शकता. यापेक्षा जास्त सेवन केल्यास त्याचा शरीरावरती विपरीत परिणाम होऊ शकतो, जसे की पचनाशी संबंधित त्रास. शक्यतो योग्य वेळेवर खा. एकाच वेळी जास्त खाण्यापेक्षा दिवसातून दोनदा 1 चमचा असे करून खाणे उत्तम आहे. त्यानंतर सहावी गोष्ट ती म्हणजे कोणाला खाणे टाळावे. जरी चिया बिया अत्यंत पौष्टिक असले तरी काही लोकांनी त्याचे सेवन टाळावे किंवा वैद्यकीय सल्ला घ्यावा. गर्भवती महिला. गर्भवती महिलांनी चिया बियांचे सेवन करताना डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, कारण ते गर्भवती स्त्रियांसाठी कधी कधी समस्या प्रधान ठरू शकते. ब्लड थिनर घेत असलेले लोक. चिया बियात ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स मोठ्या प्रमाणात असतात, जे रक्त पातळ करण्याचे काम करतात. ज्यांना ब्लड थिनर औषध चालू असतात त्यांनी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. गॅस्ट्रिक समस्या असलेला व्यक्ती. जर तुमचे वजन कमजोर असेल तर चिया बियांचे अतिसेवन टाळा, कारण फायबर्समुळे पोटातील त्रास वाढू शकतो. त्यानंतर सातवी गोष्ट आहे, वजन कमी करण्याच्या प्रवासात कसा उपयोगी पडतो. चिया बियांचा मुख्य फायदा वजन कमी करण्यासाठी आहे, कारण ते शरीरातील चरबी कमी करण्यात मदत करतात. भूक कमी होते. फायबरमुळे तुम्हाला लवकर भूक लागत नाही, ज्यामुळे तुम्ही कमी खाता आणि कॅलरीचे सेवन कमी होते. ऊर्जा वाढवते. चिया बियातील प्रथिने तुम्हाला ऊर्जा देतात, ज्यामुळे तुम्ही अधिक सक्रिय राहता आणि व्यायामात वाढ होते. त्यानंतर मेटाबॉलिझम वाढवते. मेटाबॉलिझम सुधारल्यामुळे शरीरातील चरबी वेगाने जळते.
आता आठवं ते म्हणजे चिया बियांचे इतर फायदे. चिया बियांचे वजन कमी करण्यासोबतचे इतर अनेक आरोग्य फायदे आहेत, जसं की हृदयाचे आरोग्य सुधारते. ओमेगा-3 मुळे हृदयाच्या आरोग्यावर चांगला परिणाम होतो. हाडे मजबूत होतात. चिया बियातील कॅल्शियम हाडांच्या मजबूतीसाठी अत्यंत उपयुक्त आहे. त्यानंतर शुगर लेवल नियंत्रित राहते. फायबर्समुळे रक्तातील साखर नियंत्रित राहते, ज्यामुळे मधुमेहाचे प्रमाण कमी होते. स्नायूंची ताकद वाढते. प्रथिने असल्यामुळे स्नायूंची ताकद वाढवणे शक्य होते, विशेषतः वजन कमी करताना. मित्रांनो, वजन कमी करण्यासाठी चिया बियांचा उपयोग केला तर तुम्हाला निश्चितपणे यश मिळेल. तुमच्याही आहारात चिया बियांचा समावेश करा आणि त्याचे आश्चर्यकारक परिणाम अनुभवा. तुम्ही अजूनही आपल्या प्रवासाची सुरुवात केली नसेल तर आजच करा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा आणखी आरोग्यपूर्ण टीप तुमच्यापर्यंत आम्ही घेऊन येऊ. तर आजच्या पुरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.